डांगुर्णे येथील ग्रामसेवकाने सरपंचाची परस्पर बनावट स्वाक्षरी केल्याचा प्रकार सरपंचांनी उघडकीस आणला होता. या प्रकरणाची प्रसारमाध्यमांनी सरपंच महिलेची प्रतिक्रिया घेत बातम्या देखील प्रसारित केल्या होत्या. त्या प्रसारित झालेल्या बातम्यांची दखल घेत शिंदखेडा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी कपिल वाघ यांनी या प्रकरणाची आठ एप्रिलला चौकशी होणार असल्याची माहिती दिली आहे. तसेच या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. आठ एप्रिलला होणाऱ्या चौकशीकडे सरपंचांसह डांगुर्णीतील ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे. गेल्या तीन वर्षांपासून सरपंच महिलेच्या आरोपावर ग्रामसेवकाने किती वेळा व कोणत्या ठिकाणी बनावट स्वाक्षऱ्या केल्या याची देखील चौकशी होऊन या प्रकरणाचं दूध का दूध पाणी का पाणी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. चोरीस गेलेला मुद्देमाल पोलिसांनी पुन्हा मिळवून दिल्याने वयोवृद्ध आजीने पोलिसांचे आभार मानत त्यांच्या कार्याचे कौतुक केले आहे. पुणे पोलिसांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नेटकऱ्यांकडून पोलिसांच्या कार्याचे कौतुक होत आहे. धुळे जिल्ह्याचे तत्कालीन पोलीस अधीक्षक तथा पुण्याचे पश्चिम प्रादेशिक विभागाचे अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील यांचा सहृदयतेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. पुणे शहर पोलिसांच्या कार्यक्षेत्रातील पोलीस उपायुक्त परिमंडळ एक पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या विविध गुन्ह्यांचा छडा लावत चोरीस गेलेला दोन कोटी एकतीस लाख चोपन्न हजार चारशे एकोणनव्वद रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना परत मिळवून दिल्याने नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले आहे. त्या कारवाईतील एक हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामुळे पुणे पोलिसांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. भीम जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी नाना साळवी यांची शहरातील प्रत्येक भागातील एका उपाध्यक्षाची निवड करण्यात आली आहे. संदेश भूमी येथे झालेल्या समाजाच्या बैठकीमध्ये सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आला. नाना साळवे यांची भीम जयंतीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आल्याने मान्यवरांच्या वतीने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरवर्षी धुळ्यात मोठ्या प्रमाणात भीम जयंती साजरी होत असते. यावर्षी देखील मोठ्या उत्साहात भीम जयंती साजरी केली जाणार आहे. त्यानिमित्त नाना साळवे यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. या प्रसंगी भीम जयंती उत्सव समिती अध्यक्ष नाना साळवे, राज चव्हाण, ॲडव्होकेट संतोष जाधव, विजय अहिरे, अमोल मोरे, गोविंदा गरुड, मनोज पारेराव, बापू अहिरे, गौतम पगारे, सनी वाघ, योगेश पगारे, विनोद केदार, योगेश जगताप, विशाल महाले, सुरेश बैसाने, राहुल खरात, बॉबी वाघ, राजू साळवे, विजय मोरे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येत्या चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीच्या निमित्ताने मीटिंग बोलवण्यात आलेली होती. धुळे शहरातल्या सर्व आंबेडकर प्रेमी तरुणांना एक चांगला संघटक नानाभाई साळवे यांच्या नेतृत्वामध्ये आजचा मीटिंगचा कार्यक्रम पार पाडला. बाबासाहेब आंबेडकरांनी या राष्ट्राच्या कल्याणासाठी, माणसाच्या कल्याणासाठी जो विचार मांडला, त्या विचारांनी ही चौदा एप्रिल साजरी व्हावी या उद्देशाने आजची मीटिंग बोलवण्यात आलेली होती. तरुणांमध्ये एक चेतना निर्माण झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा हा चौदा एप्रिलचा सण हा बंधुभावाने साजरा झाला पाहिजे, निर्व्यसनी झाला पाहिजे, चांगल्या संख्येने झाला पाहिजे. यासाठी अध्यक्षाची निवड ही सर्व समाजाच्या वतीने नानाभाई साळवेंना करण्यात आलेली आहे. पुन्हा नानाभाई साळवे अध्यक्ष झाले, मी त्यांचं अभिनंदन करून या सख्या या ठिकाणी बहु जास्तीत जास्त संख्येने आंबेडकर तरुण उपस्थित राहिला, त्याबाबत मी अध्यक्षाच्या वतीने त्यांचा आभार मानतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या अनेक वर्षांपासून देवपुरातील नवरंग पाण्याच्या टाकी परिसरातील कचरा डेपो हटविण्याची मागणी करण्यात आली होती. या प्रकरणाचा मनसेसह स्थानिक नागरिकांनी पाठपुरावा करण्यासह आक्रमक आंदोलन केल्याने त्यांच्या आंदोलनाला यश आले असून मनपा प्रशासनाने देवपूर नवरंग पाण्याचे टाकी परिसरातील कचरा डेपो हटविला आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी मोकळा श्वास घेतला आहे. या परिसराची पाहणी करण्यासाठी मनसेचे पदाधिकारी आले असता स्थानिक नागरिकांनी त्यांचे आभार मानले आहे. या प्रसंगी मनसेच्या राज्य सचिव प्राची कुलकर्णी, मनसेचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष हर्षल परदेशी, मनसे विद्यार्थी सेनेचे उपाध्यक्ष शामक दादाभाई, गिरीश कुलकर्णी, संगीता अग्रवाल, अमित अग्रवाल, मधुकर कुलकर्णी, अनिल अग्रवाल यांच्यासह मनसेचे पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काही नाही, एक पंधरा दिवसापूर्वी आपण इथे हा नवरंग टाकीजवळ जो आहे मेन एरियामध्ये तिथे एक कचरा डेपो केला होता महानगरपालिकेने तीन वर्षापासून.
मग मला असंच तिथल्या लोकांनी सांगितलं की बाबा ताई असं असं आम्हाला या कचऱ्याचा त्रास होतो. मग आम्ही मा मनसेकडनं एक निवेदन दिलं होतं की बाबा जर समजा हा कचरा नाही उचलला तर आम्ही कचरा लिटरली तिथे आणून टाकू, असं आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं. त्याप्रमाणे त्यांनी महानगरपालिकेने आठ दिवसामध्ये जागा शोधली. नंतर मग आम्ही ते आंदोलन पण केलं सगळ्यांनी, म्हणजे सगळे तिथले जेवढे रहि रहिवासी ते सगळे रस्त्यावर उतरले होते. मग त्या दिवशी दार लावून वगैरे घेतलं. मग त्या दिवशी ते आले आणि त्यांनी दुसरीकडे हलवला कचरा. तर त्यांनी त्यांनी म्हणल्याप्रमाणे आता इथला कचरा डेपो उचलून दुसरीकडे टाकलेला आहे. बऱ्यापैकी आता ते लेवल पण करतायत, म्हणल्याप्रमाणे लेवल पण करतायत. ते पा सगळं कातांचं काम चालू आहे. आणि आता ज जे मेलेले जनावर जे आहेत त्यांच्या गाड्यासुद्धा इथे लावत होते आत्ता आत्तापर्यंत. त्यासाठीच ते आता परत आले. म्हणजे आमचा पूर्ण फॉलोअप चालू आहे. मग त्यांनी परत मला फोन केला की त्याला गाड्या येतात, परत वास येतोय म्हणून. मग आता परत वसावे साहेब आले होते महानगरपालिकेचे, त्यांनी परत त्यांना सांगितलं की इथे गाड्या परत लावायच्या नाही म्हणून. म्हणजे आज तो पण एक मार्ग मोकळा झालेला आहे. परत तिथे बंद गाड्या पडलेल्या आहेत अजून. तर ते बोलले की आता ही सगळी साफसफाई, ही जी सगळा कचरा जो आहे हा घाण इकडे आणि तिकडे दोन्हीही सगळं स्वच्छ करून देतो. हे पाडून सगळं लेवल करून पूर्ण क्लीन एक मैदान असून ते करून देणार, असं मैदान करून देणार आहे असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आम्हाला. पूर्ण पॅक करणार आहेत असं आठ दिवसाचं. नाही झालं तर मग आम्ही येणार स्वतः परत कचरा साफ करायला, आम्ही स्वतः येऊ मग कचरा साफ करायला. आणि बऱ्यापैकी म्हणजे सिक्स्टी पर्सेंट नागरिक आता इथले समाधानी आहेत.
सिक्स्टी पर्सेंट समाधानी आहे. जे डास, मच्छर, जो दुर्गंधी होती जी सर्व दिवसभर वास यायचा, घंटा गाड्यांचा आवाज दिवसभर, वो सिक्सटी परसेंट अभी नहीं के बराबर हो गया है. तो लोग तो अभी बाहर आने लग गए, घरों के बाहर नहीं आते थे लोग, दिन भर दरवाजे खिड़कियां बंद और अंदर.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शहरातील सुवर्णकार भवनच्या मागे असणाऱ्या गली नंबर चार व पाचच्या बोळीमध्ये गटारीचे काम चालू असल्याने घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. गटारीचे काम चालू असल्यामुळे गेल्या एक आठवड्यापासून रस्ता बंद अवस्थेत असल्याने वाहनांसह नागरिकांना जाण्या येण्यास त्रास होत आहे. मनपाच्या वतीने कुठल्याही प्रकारची साफसफाई होत नसल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने सदरची साफसफाई करून रस्ता मोकळा करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. यावेळी नाना शिंपी, शिरीष जगदेव, आनंद सोनार, अरुण सोनार, महेश शेंडे, निलेश सोनार, जितू तनेजा, रेखा सोनार यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोड चोकअप झालेला आहे, गटरी पण पूर्ण पॅक झालेला आहे. घंटागाडीवाले परस्पर चालले जात आहे. कचऱ्याचं टो ते डस्टबिन घेऊन काय रोडापर्यंत जायचं का आम्ही लेडीजनी? थोडंसं नगरपालिकेवाल्यांनी बघितलं पाहिजे. आणि गटर साफ करायला पण येत नाही आणि गटरीचं पण अर्धच काम चालू केलेलं आहे.
एवढं प्लीज लक्ष द्या, सात आठ दिवस झालेले.
कचरा गाडी येत नाही, लोकांना व- व- वापरायला त्रास होतो. ये येणे जाणं बंद झालं लोकांचं. कुठल्याही प्रकारची गाडी येत नाही किंवा लोक येतात तर गटर काढणारे बी येत नाही लवकर. काढली तर ते उचलले जात नाही. त्याच्यामुळे नागरिकांना डासांपासून मच्छरपासून त्रास त्रास आहे. लहान लहान पोरं असतात इथे.
ज्येष्ठ नागरिकांना चालायला त्रास होतो.
हां, मग ज्येष्ठ नागरिक लोक आहेत त्यांनाही त्रास होतो.
आणि पाचुकलीची जी बोर्ड आहे त्याच्यामध्ये गंदगीचं एवढं साम्राज्य सं म्हणजे येऊन गेलेलं आहे की त्याच्यामुळं आपल्याला त्रास होतोय. आणि आता जे गटारीचे सात आठ दिवस होऊन जे काम चालू आहे तर म्हातारे लोक आणि रिक्षावाल्यांची रिक्षा येत नाही, बालबच्चांना घेऊन जाऊ शकत नाही बुवा रिक्षावाला. तर कमीत कमी तुम्ही एवढी सुविधा करा की उचलून रस्ता थोडी मोकळा करा, गटारीचं काम तुम्ही केव्हा बी सुरुवात करा. हे तुमच्याकडे आता इलेक्शन आहे त्याच्यामुळे हे बी सांगू शकतो मी, परंतु रस्ता तरी मोकळा करा की जाणाऱ्यांना त्रास होणार नाही बुवा असं. आणि तुम्हाला एक पाय पडून विनंती आहे सर, कारण की आम्ही केव्हा पडून जाऊ आणि केव्हा याचा भरोसा नाही. म्हातारे लोक येता जाता, घंटा गाडी येत नाही, काही येत नाही. आम्ही पार रोडला तिथं जातोय भारत एजन्सीजवळ टाकायला.
हा.
आम्ही गुरुनानक मंडपालय गल्ली नंबर चौथी आणि पाचवी गल्लीची ही बोर्ड आहे. बालाजी मंदिर आणि गोल्डन शॉपची बोर्ड आहे. आज सहा दिवस झाले, सहा दिवस झाले गल्लीचं काम चालू आहे. गल्ली पूर्ण चोकअप आहे, नागरिकांना त्रास आहे, काही घंटा गाडी येत नाही, डास मच्छर वगैरे लई होत आहेत.
गाड्या स्लिप पण झाल्या आणि पारोडा रोडला जोडणारा बोर्ड आहे म्हणून बऱ्याच गाड्या ये जा करत राहतात. आणि हा महत्त्वाचा रस्ता आहे पारोडा रोड आणि इथून बाजारमध्ये शॉर्टकट जाणारे पण आहेत आणि इथं राहणारे सुद्धा लोक आहेत, फक्त व्यापारी नाही राहणारे पण लोक आहेत ना, त्यांना इथं खूप त्रास होतोय. मच्छर, डास आणि येण्या जाण्यामुळे इथं दोन तीन गाड्या पडल्या आणि इथं गाय सुद्धा बसून जाते म्हणून त्रास होतोय. तर लवकरात लवकर याचं काम करावं अशी सगळ्यांची एक विनंती.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.